मुलानी आणि सादिक पठाण आपण कपडे काढून मैदानात लगेच यायचं आहे. इकडं मोहीन पटेल आला. सुरटीचा मैदान गाजवलं या मोहीन पटेलनं. बालाजी खरात आणि आशिष वावरे आपण मैदानात या.
ते काही एका मिनिटात झाले तर आता पुन्हा लय वेळ. दोघं आले ते एका गाडीत आले. दोघं एका गाडीत आले.
सोड दे
नाही सोड. समोर बघ राहते.
विक्रम गायकवाड या की आशिष वावरे आणि बालाजी खरात. कुस्ती चालू आहे. deva thapa
ते लय गडबड करत नाही.
कुस्ती करे पहलवान. ओ बच गयो, पुन्हा पकडा गयो. तानाजी महाराज सिंगेवाडीकर उपस्थित आहेत. ओ काही कुस्ती चालली नहीं, कुस्ती आर पार नहीं होगी. पुन्हा कुस्तीला समोरासमोर सुरुवात. शबाश शबाश, वा वा रे वा, चाल म्हणतोय म्हणतोय माझ्या भावात किती ताकद आहे बघ म्हणतोय. हा कुस्ती करे पहलवान, कुस्ती छुटेगी नहीं, कुस्ती आर पार ही होगी. ओ ओ ओ deva thapa, उंगली छोड़ दो पहलवान जी, उंगली मत तोड़ दो.
त्याला फिरून फिरून याला काय भांडण खेळायला कुस्ती खेळायला.
हो, तुम्ही वरडू नका, त्यांचं रोजच आहे.
आता बघ आता.
हे कुस्ती म्हणजे मनोरंजनाचा कार्यक्रम आहे. ही काय खरोखरची कुस्ती नव्हा. खरोखरची पैलवान आपल्या आता ही अप्पर काढल्यावर बघा ह्या पैलवानाची खरोखरची कुस्ती. ही मनोरंजनासाठी कुस्ती घेतली आहे, बरोबर आहे का गुरुदेव असतात? हा,
कॉमेंट्री करत होती काय मला ती जरा परत आज पण राव.
कुस्ती करा पैलवान, कुस्ती करे पैलवान जी, कुस्ती छुटेगी नहीं, कुस्ती आर पार हो जाएगी.
हो. हा?
शाबास.
कुठले काय त्याचं काय
deva_thapa ओ आशिष वावरे आणि जमीर मुला बालाजी खरात, आपण मैदानात आता लगेच आला तर तुमच्या कुस्तीची सलामी दिली जाईल. जमीर मुलाने कुस्ती सम्राट असलम काजीचा पट्टा आणि सादिक पठाण अण्णा गायकवाडचा पट्टा गार अकोल्याचा पैलवान अशी कुस्ती लागणार आहे. आणि एक नंबरचे मनोज माने कुस्ती सम्राट असलम काजीचा पट्टा बार्शी तालुक्यातला आगळगावचा आणि शुभम कोळेकर गंगावेस तालमीचा, ज्या गंगावेस तालमीनं असलम काजी सारख्या पैलवानला मोठं केलं, सुनील सेवतकरला मोठं केलं, योगेश बोंबाळेला मोठं केलं, सचिन खुर्दला मोठं केलं, नितीन खुर्दला मोठं केलं, अशा गंगावेस तालमीचा शुभम कोळेकर आणि ओ ओ
अर्धा अर्धा काय पट्ट्याच्या
ओ काय उगी टिंगल करत होती सांगितले का नाही?
पैलवान
बघ तिकडे काय.
असतं हे काय डोंबराच खेळ असल्यासारखं.
शाबास. देवाजी कुछ करके दिखाओ, कुछ बन के दिखाओ. ओ बडे बडे बडे, कसा आहे ब्रिज, कसा आहे ब्रिज? हो हो शाबास, शाबास, वा, शाबास. हो देवाजी कुश्ती नहीं हो रही है,
फिक्सिंग केली का घेतली दोघांनी?
फिर से फिर बार लड़ो,
मस्त ठेवले.
देवा थापाने पहिली कुस्ती पाहिजे.
कुश्ती नहीं छूटेगी देवाजी. हो.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये
देवाच्या जोडीदाराची हुकच भरली. हा गाय I I I इथं विठ्ठल बिरुदेव फुकट जाणार नाही. विठ्ठल बिरुदेवाचा एक रुपयाही फुकट जाणार नाही. हा पाय पाय गोळा करून हे कुस्ती मैदान गावकऱ्यांनी यशस्वीरित्या पार पाडण्याचा कार्यक्रम केलेला आहे. आणि आता अंतिम टप्प्यात मैदान आलेला आहे. काय झाला कुस्तीचा निर्णय?
ये दंगल इंडिया में हो रहा है, नेपाल में? नेपाल में हो रहा। अरे यार, इंडिया में दंगल हो रहा है, इंडिया वाले की पक्ष करो ना, नेपाल वाले की कैसे पक्ष कर रहे हो?
आणि म्हणजे
कुस्ती नहीं हो रही है पहलवान जी.
काय म्हणलो होतं?
मोहीन पटेलच्या आणि विक्रम गायकवाडच्या कुस्तीसाठी रामा गोडगे आपले सरपंच म्हणून नियुक्ती झालेले आहे. एन I S कुस्ती कोच
देवा थापा कधी सिकंदर शिकव ते होईल.
सगळ्यांना शबास आहे. इथून पुढच्या ज्या कुस्त्या आहेत त्या कुस्त्या सर्व कुस्त्याशींना रामा गोडगे यांची पंच म्हणून नियुक्ती झालेली आहे. शेवटपर्यंत त्या कुस्तीपर्यंत का शबास आहे. हो
तात्या जाते.
ओ काय कुस्तीचा ते deva thapa, कुस्ती नहीं छूटेगी, कुस्ती आर पार हो जाएगी. या ठिकाणी बिरुदेव पाटील आणि विजय पाटील जाहीर करतायत, पुढच्या वर्षी विठ्ठल बिरुदेव यात्रेनिमित्त दोन हजार सव्वीस ला एक भव्य आणि दिव्य कुस्ती मैदान या ठिकाणी संपन्न होणार आहे. पैलवान आणि वस्ताद मंडळी नोंद घ्या, बिरुदेव पाटील या ठिकाणी जाहीर करतायत, या महाराष्ट्रातील दिग्गज मल्लांच्या कुस्त्या पुढच्या वर्षी दोन हजार सव्वीस ला या आखाड्यावरती लावल्या जाणार आहेत.
कुस्ती करिये पहलवान फास्ट, फास्ट कुस्ती करिये पहलवान जी. हो हो, मग तसं टाकण्यानं त्या खालच्या पैलवानची हुकच भरली. हा, इकडं बघतंय बघा, त्याला काय तर कळलं वाटतंय.
बाप रे बाप!
मछली गोता.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये deva thapa
पंचाच्या निर्णयानुसार विजयी.
आणि एक तगडी कुस्ती आखाड्यावरती लागते. मोईन पटेल.
मोईन पटेलची बघून जाऊ.